सध्या सर्वच क्षेत्रामध्ये Fake Narrative सेट करून लोकांच्या डोक्यात आणि गळ्यामध्ये अनेक कुप्रथा गळी उतरवण्याचा प्रकार सर्रासपणे केला जात आहे. काही दिवसावरच नवरात्रीसारखा महत्त्वाचा सण उत्सव तोंडावर आलेला असताना नवरात्रीमध्ये नऊ रंग वापरावे, नऊ रंगाला काय महत्त्व याचीच मार्केटिंग करणारे असंख्य व्हिडिओचे पेव फुटल्याचे दिसून येत आहे. धार्मिक क्षेत्रातही अशा प्रकारचा शास्त्रीय आधार नसलेला आणि धार्मिक आधार नसलेला Fake Narrative सेट करून उत्सवप्रिय असणाऱ्या महिलांना यामध्ये आकर्षित करून वेगळीच कुप्रथा निर्माण करण्याचा प्रयत्न करून धार्मिक क्षेत्रामध्ये आणि हिंदू धर्माच्या प्रथा परंपरांमध्ये वेगळंच काहीतरी करण्याचा घाट काही मार्केटिंगच्या लोकांनी सुरू केला आहे. महिलांना नवरात्रीतले नऊ रंग हे धार्मिक नाहीत हेच माहीत नाही, तर हा एक मार्केटिंगचा फंडा असल्याचे आता समोर आले आहे. सर्वांनाच प्रश्न पडतो की नवरात्रीमध्ये कोणते रंग घालायचे, कोणते रंग नाही घालायचे हे नेमकं ठरवलं कोणी, धर्माने की शास्त्राने? मात्र हे कोणीच ठरवलेलं नाही. हा एक केवळ मार्केटिंगचा फंडा असल्याचे समोर आले आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात विशिष्ट प्रकारचाच रंग घालायचा अशा प्रकारची ना पिढ्यानपिढ्याची परंपरा आहे ना वर्षानुवर्षाची परंपरा आहे. मात्र गेल्या काही वर्षात हे फॅड महिला वर्गात नव्हे तर पुरुषांमध्येही मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे दिसते. मूळ धार्मिक महत्त्व, व्रत उपासना, देवीची आराधना, प्रार्थना, घटस्थापना या गोष्टी बाजूला ठेवून केवळ उत्सवप्रिय असणाऱ्या लोकांमध्ये हे रंगाचं फॅड तत्परतेनं आणि अधिक गतीनं विस्तारित झाल्याचं बघायला मिळत आहे. सर्वांनाच प्रश्न पडतो आणि नवरंगाचे महत्त्व काय अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आणि विशेष म्हणजे याचं उत्तर शोधायचा आम्ही प्रयत्न केला असता गंमत अशी मिळाली की यामागे फार मोठी रंजक अशा प्रकारची कहाणी आहे. साधारण दोन हजार तीनच्या सुमारास एका मोठ्या वृत्तपत्राने नवरात्रीतील नऊ रंग अशा पद्धतीचा एक मथळा सुरू केला आणि काही मॉडेलचे, काही सेलिब्रिटींचे फोटो नवरात्रीत वापरण्यात आले. याकडे सर्वच महिला वर्ग आकर्षित झाला आणि त्यानंतर हळूहळू ही प्रथा शहरी भागापासून ग्रामीण भागापर्यंत विस्तारित होत गेली. मग काय, बँका, शाळा, ऑफिसेस मधल्या ग्रुप फोटो आणि महिला वर्गाचं उत्सवप्रियता वाढली. उत्सवप्रियता करण्यामध्ये याला काही दुमत नाही, मात्र धार्मिकदृष्ट्या नऊ रंग घातले तर देवी प्रसन्न होते, नऊ रंगाचे कपडे वापरले तर देवीची प्रार्थना केली आणि देवी प्रसाद देते, घरात बरकत येते, अशा प्रकारच्या फेक नरेटिव्हच्या माध्यमातून हे फॅड महिलांच्या गळ्यामध्ये आणि डोक्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला गेला.
खरं तर दुर्गा ही दुर्गेश दुर्गाष्टमीची देवता आहे, म्हणून तिचा एकच रंग असतो. मात्र रंगोत्सवाला छानपणाने धार्मिकतेचा रंग चढवून खरे असो वा नसो, उत्सवप्रिय भगिनींना या रंगामध्ये न्हावून जाण्यामध्ये ही मार्केटिंगची ट्रिक कामाला आल्याचे दिसते आणि धार्मिकता वगैरे यामध्ये काही नाही अशा प्रकारचा शास्त्रीय खुलासा सर्वच धर्म अभ्यासकांनी केला आहे. ही ट्रिक कमालीची यशस्वी ठरताना दिसते. आजच्या घडीला ऑफिसमध्ये जाणाऱ्या मध्यमवयीन बायकाच काय, घरी येणारी कामवाली, कॉलेजला जाणारी मुलं मुली देखील हे कलर कोड पाळताना दिसतात. त्यामुळे सहज म्हणून सुचलेला हा मार्केटिंगचा फंडा गेल्या दहा बारा वर्षापासून तितकाच यशस्वीपणे चालू राहिला आहे. नवरात्रामध्ये नवरात्र आला की अशा प्रकारची धामधूम सुरू होते. मात्र हे रंगांचे खूळ असल्याचेच धर्मशास्त्रीय अभ्यासक सांगतात. ना यामुळे देवी प्रसन्न होणार आहे, ना कुठल्या अमुक रंगाचा वस्त्र परिधान केल्याने काही बरकत येणार आहे. वास्तविक पाहता श्रद्धा ही महत्त्वाची आहे. देवीची आराधना आणि घटस्थापना ही आपली परंपरा, ती प्रामुख्याने पाळली गेली पाहिजे. ते सोडून केवळ रंगाचे वस्त्र परिधान करून देवी प्रसन्न होणार असेल तर अशा प्रकारच्या नवरात्रोत्सवाला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे हा एक प्रकारचा धार्मिक क्षेत्रात निर्माण केला गेलेला फेक नरेटिव्हच असल्याचे आता पुढे आले आहे. त्यामुळे यावर्षीपासून नवरात्रात नऊ रंगाच्या साड्यांना महत्त्व द्यायचे नाही, अशाच प्रकारची भावना अनेक महिला वर्गातून व्यक्त केली जात आहे.